नमस्कार मित्रांनो, तो स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मागच्या सिडकोच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इकडचा एक मार्केटचा एक ओव्हरव्ह्यू दाखवला आणि त्यावेळी भरपूर मार्केट बंद बंद होता, म्हणजे दुकानं वगैरे पण भरपूर बंद होता, कारण त्यावेळी गणेश चतुर्थीचा दिवस होता आणि आज संडे आहे. तर इथे संडेला मोठा मार्केट लागतो, जिथे मारवा सोसायटी आहे, मारवे मारवा सोसायटीच्या समोरच्या रोडवरती खूप मोठा मार्केट लागतो. म्हणजे बाकीचा दिवस बंद असतो, फक्त तो संडेला लागतो. तो आज तो मार्केट मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिकडे काय काय दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आहे ते मिळत आहेत ते सर्व दाखवणार आहे मी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि तुम्ही डिसाईड करा तुम्हाला तुम्हाला काय काय लागणार आहे इथे, म्हणजे इथे राहण्यासाठी. आणि बाकी मी फक्त असा व्हिडिओ ओव्हर ओव्हरऑल फक्त असा साईड साईडने व्हिडिओ दाखवणार, तर तुम्ही व्हिडिओ पहा कसा व्हिडिओ आहे. आणि भाजी मंडई आहे आणि फळ वगैरे सर्व मिळतं तिकडे, ते मी ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बाहेर पडूया आणि तुम्हाला मी इकडचं मार्केट दाखवतो. आता सहा वाजले, तर मी सहा वाजता चालू करतो व्हिडिओ, बघूया किती वाजता संपतो. ठीक आहे. आणि पुन्हा मी वॉक अराउंड देणार आहे, म्हणजे गाडीमध्ये बसून नाही, म्हणजे मागच्या वेळेसारखं, म्हणजे जेवढा होईल माझ्याशी तेवढा मी दाखवतो चालत चालत. आणि तिकडचं पण दाखवतो, म्हणजे जे मेट्रो स्टेशनचा तिकडचा एक रोड आहे ना, तिकडे आपण लेफ्ट मारून गेलेलो, तिकडचा पण दाखवतो, आतमध्ये काय काय आहे सर्व एक वॉक अराउंड जे काही आहे ते सर्व दाखवतो मी. ठीक आहे, तर चला पाहूया इकडचा संडे मार्केट.
मित्रांनो, मी आलो आता संडेच्या मार्केटमध्ये. तुम्ही इकडचा संडेचा मार्केट बघू शकता आणि हे मारवा सोसायटी. तर हे मार्केट दर संडेला लागतो आणि दर दैनंदिन लागणारे जे सर्व वस्तू इथे मिळतील तुम्हाला. तर मला काय इकडचा सर्व मार्केट दाखवतो, थांबा. मी थोडा आतमध्ये आलो आहे आणि हे मारवा सोसायटीच्या समोर आहे, म्हणजे आसावरी सोसायटीच्या इथे तर रेग्युलरचं मार्केट आहे, हे फक्त संडे संडेला लागतो. तर इकडचा मार्केट तुम्ही बघू शकता. हे कपडे वगैरे सगळे मिळत आहे इथे. त्या साईडला पण बघा, दोन्ही साईडला लावला आहे, म्हणजे हा फक्त दर संडेला लावतात. इकडचा बघा मार्केट, इकडे बघा, म्हणजे बाकीच्या दिवस इकडे सर्व बंद असतात. हे मारवा सोसायटी. इकडे बघा मेडिकल, मेडिकल शॉप पण आहे इथे. इथे बघा सर्व मिळत आहे, सर्व म्हणजे जे काही वस्तू लागणार आहे दैनंदिनचा सर्व मिळतं आहे इथे. पुस्तके वगैरे पण आहे, पण तुम्ही बघू शकता इथे. बाकी फळं भाज्या तर पुढे आहे मला वाटतंय. हे बघा इथे सर्व मिळते, कपडे वगैरे.
हे बघा, याचा सेल लागलेला आहे, बॅग वगैरे मिळते इथे. आणि लहान मुलाच्या खेळण्यासाठी खेळणी पण आहे इथे. म्हणजे आजच मी गर्दी बघतोय, बाकीच्या दिवस गर्दी नसतो इथे. केव्हा किती गर्दी आहे, किती गर्दी लागलेली आहे. त्या साईडला बघा, इथे बघा बटाटा कांदे वगैरे सर्व मिळतात इथे. आणि हा मेट्रोची ब्रिज बघा, इथे भाज्या वगैरे मिळतात, फळं वगैरे पण मिळते इथे. मोठं मार्केट लागलंय भाई. हा भाई, इथे पण बघा, इथे पण खूप मोठा मार्केट आहे. हे फक्त संडेला लागतं मार्केट. तिकडे मेट्रो ब्रिज आहे, तो मेट्रो ब्रिज. त्याचं मार्केट बघा भाई, चप्पल वगैरे सगळे मिळतंय इथे. जाम गर्दी आहे भाई, त्याच्या गर्दी बघा. तर फळं वगैरे इथे पण लावलेलं आहे गाडी. हे भाजी मंडई वाटतंय मला, हे भाजी मंडई आहे. हा अक्का भाजी मंडई मोठा लावला इथे. हे दर संडेला लावतात, बाकी नाही तर बाकीच्या दिवस हा ग्राउंड खाली असतो. बघा भाई किती गर्दी आहे इथे. मोठा भाजी मंडई भाई, खूप मोठा भाजी मंडई आहे. इथे तुम्ही बघू शकता. बाकीचा दिवस हा ग्राउंड पूर्ण खाली असतो. बघा इथपर्यंत लावलेला भाजी इथे संपला.
बोले ककड़ी केरेला भारी, बोले गलका तुरिया भारी, बोले ना चला.
तुम्ही बघू शकता इथे, अजून पुढे पण दाखवतो.
इथे पण बघा किती लावलंय. जरा साईड द्या, द्या, साईड द्या. बघा किती मोठा मार्केट होता आतमध्ये. बाकीच्या दिवस हा पूर्ण ग्राउंड खाली असतो. बस इथपर्यंत लावलेला आहे. आणि हा मेट्रोची ब्रिज. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे किती मोठा मार्केट आहे. आणि तुम्हाला तिकडच्या आसावरी साईड आहे ना, तिकडचा पण दाखवतो कसा आहे. तर तुम्हाला मार्केट दाखवला, इकडचा मार्केट होता, हे पुन्हा आतमध्ये मार्केट लावलेलं आहे. हा मारवा सोसायटी आणि ते आसावरी आहे. ठीक आहे, आता आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला. हा तर रेग्युलरचा मार्केट आहे. असा छोटा छोटा टपरी भरपूर आहे इथे. हे तर दररोज लागणारी टपरी वगैरे आहे, गाडी लावलं आहे स्ट्रीट फूडचे. हा बस स्टॉप आहे इथे. ते मार्केट हा रेग्युलरचा मार्केट आहे, म्हणजे प्रत्येक दिवस लागतो इथे मार्केट. हे बस स्टॉप झाला. हा पुढे दाखवतो भरपूर आहे. आता हे आसावरी सोसायटीचा पहिला गेट, ठीक आहे. त्याच्यासमोर बघा केळीचा गाडी गाडी लावलेला आहे. आता छोटे मोठे असा बाकडा वगैरे लावून बसले सर्व. इथे पण बघा दैनंदिन लागणारे पूजेच्या वस्तू पण आहे. एक सिद्धशिलाचा मोठा प्रोजेक्ट चालू आहे इथे. त्याच्या पुढेच बस डेपो पण आहे. ठीक आहे, अजून थोडा पुढे दाखवतो तुम्हाला. आणि एक मंगला रेसिडेन्सच्या खाली ना बजाज इंटरनॅशनल स्कूल आहे, हे तुम्ही बघू शकता इथे. आज संध्याकाळचा टाईम झाला आहे, तर आता लो लाईट झाला थोडासा. आणि इकडचं मार्केट तुम्ही पाहू शकता कसं आहे. आणि हे सुपर मार्केट आहे बघा, खूप मोठा सुपर मार्केट आहे डीमार्टसारखा. इथून दाखवतो तुम्हाला. आशापुरा स्मार्ट.
बाकी तर एवढं आतमध्ये नाही आहे, सेम असंच व्ह्यू आहे इथे. हे पुन्हा आसावरी सोसायटी आहे त्याच्यासमोर बनवलेलं आहे. ठीक आहे, आता त्याच्या पुढे काहीच नाही आहे. आहे तो पण आहे, तो पण दाखवतो दाखवतो थोडासा. इलेक्ट्रॉनिक हार्डवेअरचं दुकान वगैरे आहे. ठीक आहे, तो पण थोडासा दाखवतो मी. असं बघू शकता, असा मेडिकल स्टोअर भरपूर आहे इथे. बघा आसावरीमध्ये एक मेडिकल स्टोअर आहे. आता थोडा पुढे आल्यानंतर ना ह्याच्यासमोर बघा किराण्याचं दुकान वगैरे आहे आणि इथे हार्डवेअरचं दुकान पण भरपूर आहे दोन तीन. मला वाटतं आज ब हा एकतर चालू आहे आज, आज संडेचा दिवस आहे तर आज मला वाटलं बंद असेल, पण चालू आहे इथे. ठीक आहे, बघा हार्डवेअरचं दुकान इथे आणि त्याच्या पुढे मेडिकल, मोठा मेडिकल आहे. मेडिकल तर दिसतो इथे पण हॉस्पिटल दिसत नाही, एकही हॉस्पिटल नाही इथे. मोठं हॉस्पिटल असायला पाहिजे. नर्सिंग होम तर आहे इथे, दोन तीन बघितलं नर्सिंग होम. तर बघा असा एक मोठा मेडिकल आहे. हे सर्व आसावरी सोसायटी आहे त्याच्यासमोर. बस आता इथून मी युटर्न मारतो मित्रांनो. परत मी बाहेर आलो आहे. तर आसावरी सोसायटी सोसायटीचा जो रोड होता त्याच्या समोरचा मार्केट होता ते दाखवला मी. आता परत मी मेट्रोचा ब्रिज आहे ना त्याच्या खाली आहे. तर मेट्रोच्या ब्रिजचा अजून एक जे टर्न आहे तर हा बघू शकता मेट्रोचा ब्रिज. तर तिकडचा मार्केट सर्व दाखवलं मी. आणि पुढे जाऊन अजून एक लेफ्ट आहे ना, लेफ्ट टर्न, त्याच्या आतमध्ये पण खूप मार्केट आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी. त्यावेळी तुम्हाला गाडी नाही दाखवलेला, आज मी चालत चालत दाखवतो तुम्हाला. तर हा मेट्रो स्टेशन तिकडचा, इकडचा पेंधर मेट्रो स्टेशन. तर हा मेट्रो स्टेशन आहे आणि हा मी पहिला टर्न मारतो इथून. तो इथून मी फिरून पूर्ण एक सर्कल मारून तिथून बाहेर निघणार आहे. ते एक वॉक अराउंड करा करतो मी इकडचा मार्केटचा. बाकी आजूबाजूला तुम्ही बघू शकता असा शॉप आहे मोठे मोठे. हॉटेल नगरी तडका, हां हा हॉटेलचा बोलतोय मी. सायकल रिपेअरिंग दुकान पण आहे, साय सायकल रिपेअरिंग शॉप, ऑटोमोबाईलचे म्हणजे पार्ट्स वगैरे इथे मिळतील, हे तुम्ही बघू शकता इथे. हे भंगारचं दुकान आहे, इथे मोबाईल रिपेअरिंग शॉप आहे आणि केस वगैरे कापण्यासाठी इथे मला की युरो नर्सरी करून हे दिलं आहे ना, प्ले ग्रुप नर्सरी स्कूल आहे इथे आतमध्ये आल्यावर. इकडचा हा medical forever forever the health forever, त्याच्यासमोर स्पाइस क्लब. तो मी हा टर्न मारतो पहिला. इथे काय काय इकडचा दाखवतो मी. तिकडे एक स्वीट मार्ट आहे, सा सात सात स्वीट मार्ट. नंतर स्टेशनरी वगैरे पण आहे. छोटासा फॅमिली रेस्टॉरंट आहे सूरज, पंढरपुरी चहा आणि हा एमराल्ड प्राईम सोसायटी इथे बघू शकता तुम्ही. आणि छोटा क्लिनिक आहे इथे, कलर्स कलर्स I clinic. नंतर pharmacy, excellent pharmacy and departmental store, national plywood, M K हार्डवेअरचं दुकान, electrical hardware, M K hardware. नंतर लक्ष्मी ज्वेलर्स, अंबिका भोजनालय, Ambika fashion, Ramdev super market, Pallavi jewellers, Ashapura stationery, Bharti jewellers, Neelkamal menswear, चा भरपूर दुकानं वगैरे आहे. तर बघा तुम्हाला काय काय लागणार आहे, आहे काय इथे सगळे. इकडे ओम मेडिकल, नंतर एक इथे अजवा फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि हा श्रीकृष्णा स्वीट्स. बस अजून काहीच नाही इथे, संपला. ठीक आहे, आता बाहेर जाऊया. मेट्रो स्टेशनचा ब्रिज आहे ना त्या साईडला, म्हणजे इकडचा दाखवला नाही थोडा. एस के ट्रेडर्स आहे, सॅलून आहे इथे आणि श्री नाकोडा फर्निचर आहे आणि भांडीचं दुकान बघा मोठं आहे इथे. गॅस चुला वगैरे सगळं मिळतो. मला वाटतं एकच आहे, मी पण इथूनच घेतलेलं आहे सर्व, बाकी कुठे दिसला नाही मला. पायल मंत्र रेस्टॉरंट, असा छोटा छोटा रेस्टॉरंट भरपूर आहे. परत एक मोठा बिल्डिंगच्या ऑफिस, नवीन बिल्डिंग आहे इथे, ते खालचं ऑफिस आहे. इथेच आलो आहे spice club fine dine family restaurant आणि त्याच्या पुढे अजून काहीच नाही आहे. तोच मी राऊंड मारून परत इथे आलो आहे, मेट्रोचा जे ब्रिज आहे.
तर स्पाइस क्लबचा खाली बघा असा रेस्टॉरंट आहे हा. आणि इथे पण सॅलून आहे, दोन तीन सॅलून तर आहे आजूबाजूला आणि ब्युटी पार्लरसुद्धा आहे इथे. बाकी इथे नवीन प्रोजेक्ट चालू आहे बेलेझा. एवढंच आहे, अजून काहीच नाही इथे. आणि बाकी आहे समोर मोर मेट्रो. बाकी मेन तोच पॉईंटला आलो आहे मी, तिकडे पण ब्युटी पार्लर आहे. इथे एक भोजनालय आहे आणि इथे एक कोचिंग क्लास आहे. तेव्हा कोचिंग क्लास आणि digital printing press, Shiv digital printer printers म्हणजे बॅनर वगैरेचं काम करणारे लोक. आता परत मी तोच पॉईंटला आलो आहे जिथून चालू केलेला, इथून चालू केलेला मी ह्या पॉईंटमध्ये. इथून गेलेलो आणि तिकडून आलो मी फिरून. ते पण असा किराण्याचं दुकान आहे भरपूर, तिकडच्या तुम्ही बघू शकता. तर हा किराण्याचं दुकान मी वापरतो,
स्मूथली.
तो हा किराणा दुकान मी जास्त करून वापरतो, हे जवळ पडतो मला थोडं. बाकी गॅलरी आणि हे मार्केट बघा, परत परत दाखवतो तेच मार्केट बघा. अजून गर्दी वाढली आहे, आता सात वाजले. मी जेव्हा आलेलो तर सहा वाजत होता त्यावेळी. हे भाजी मंडई, फळं वगैरे भाज्या वगैरे भरपूर मिळत आहे. जाम गर्दी आहे, वाम गर्दी. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे आहे संडे मार्केट. दस रुपये वडापाव, दस रुपये पॅटीस, हा फेमस आहे इकडचा. बस आता मी व्हिडिओ संपवतो समराईज करून. हे बघा संत्रे वगैरे. तर हा मार्केट होता, बघा किती मोठा मार्केट आहे. हा ब्रिज आहे ना, ब्रिजच्या बाजूलाच हा मार्केट आहे, दर संडेला लागतो. इकडचं पण दाखवलं तुम्हाला, आज सावरी सोसायटी तिकडचं पण मार्केट दाखवला. आता मी माझ्या गाडीच्या जवळ जातो. मी माझी गाडी तिकडे उभा केली आहे मारवा सोसायटीमध्ये. हे मारवा सोसायटी, हे आपली तिकडे पुढे हा सेक्टर थर्टी सिक्स, हा सेक्टर थर्टी सिक्स.
काय दिलं आहे हे वाचा जरा. माझ्या गाडी इथे उभं केलं आहे मी. हे मारवा सोसायटी आहे, हे पण छान बनवलं आहे. तर मित्रांनो, मी जस्ट आता आलो सोसायटीमध्ये आणि तुम्हाला दाखवला दाखवला सर्व मार्केट, इकडचा मार्केट कसा आहे. तर आज जो मार्केट होता संडेचा मार्केट आहे तो ॲक्च्युली, आणि जे आसावरीच्या समोरचा मार्केट होता तो दर दररोज लागणारा मार्केट आहे, ते पण मी दाखवला. आणि बाकी संडेचा मार्केट तुम्ही बघितलं असेल, भरपूर काय मिळतं तिकडे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला काय काय पाहिजे आणि कमेंट करा. आणि बाकी भरपूर लोक बोलतात मीटर रूम कुठे आहे, तर मीटर रूम जस्ट लिफ्टच्या बाजूलाच आहे. हे मीटर रूम आहे. हे लिफ्ट बंद झाली, उघड पाई, उघड दार उघड. चला मीटर रूम. ठीक आहे, आजचा ब्लॉग संपूया आता. तर मित्रांनो, जस्ट मी आलो आता रूममध्ये, तर मी हा व्हिडिओ आता इथे समराईज करतो की तुम्हाला काय काय दाखवला आणि परत एक एरियल व्ह्यू दाखवतो खिडकीवरून. तर ह्या पहिला जो होता, पहिला हा धनश्री सोसायटी, धनश्री सोसायटीला म्हणजे त्या, त्या रोडला काही मार्केट वगैरे नाही आहे, छोटा मोठा टपरी असेल. त्याच्या पुढे तो आहे एक मारवा सोसायटी, हे मारवा सोसायटी आहे, ठीक आहे. तर मारवा सोसायटीच्या समोर जे रोड आहे तिकडे तो मेन मार्केट होता. मग तिथून तो तिथून चालू झालेला मार्केट, संडे मार्केट, तिथून मी दाखवला सर्व. तिकडून थोडा पुढे गेलो आणि तिथून चालू केलं मी. आणि आपला मेट्रोचा ब्रिज आहे ना तिथपर्यंत मी चालत आलो. परत तिथून जाऊन ह्या गल्लीत गेलो, म्हणजे ह्या रोडमध्ये गेलो, हे आसावरी सोसायटी. तर आसावरी सोसायटीच्या समोर जे रोड आहे तो रोड रोडवरती पण भरपूर काही स्ट्रीट फूड वगैरे अवेलेबल आहे, ते तुम्हाला दाखवलं मी. तर हा पूर्ण हा इकडचा पूर्ण रोड कव्हर केला, म्हणजे या त्याच्या पलीकडे जो रोड आहे ते पूर्ण मी कव्हर केला. म्हणजे तिकडे एक इंटरनॅशनल बजाज इंटरनॅशनल स्कूल पण होता, तर एक सोसायटीचा खाली, तो पण दाखवला मी. तर हे पूर्ण इथपर्यंत मी कव्हर केला, ठीक आहे. तर ऑलमोस्ट परत तिकडे मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन पण, मेट्रो स्टेशनच्या आतमध्ये पण जे काही मार्केट होता ते मार्केट पण मी दाखवला. म्हणजे तिकडे पण दुकानं वगैरे भरपूर आहे, किराणाचं दुकान आहे, सलून आहे, रेस्टॉरंट आहे, स्वीट मार्ट आहे, नंतर अ, अजून भरपूर काय भांडीचं दुकान होता आणि ज्वेलर्स भरपूर काही होता आतमध्ये, ते ते पण तुम्हाला मी दाखवला. आता अ, ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इकडच्या प्रदूषणाचा दाखवतो. म्हणजे भरपूर लोक बोलतात प्रदूषणवरती एक व्हिडिओ बनवा, तर मी अ, इथून एम I D C आहे ना, एम I D सीला जाणार आहे. तर एम I D सीमध्ये काय काय कंपनी ते बघणार आहे. मी स्वतः एक केमिकल इंजिनियर आहे, तर मी मला माहिती आहे की कोणता केमिकल हार्मफुल आहे, कोणता केमिकल हार्मफुल नाही आहे, ते सर्व तुम्हाला तिकडे जाऊन मी दाखवणार आहे एम I D सीमध्ये जाऊन, म्हणजे तिकडे कोणत्या कोणत्या कंपनी आहे तर ते पण आपण पाहूया. आणि कोणी असेल इंजिनियर तिकडे तर अ, त्यांना मी विचारतो की हे तुम्ही जे जे गॅस रिलीज करता ते हेल्थसाठी, ह्युमन हेल्थसाठी हार्मफुल आहे का, ते पण थोडा मी विचारतो त्यांना. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then good bye.